Good morning everyone, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की कसं सगळं निवांत असतं ना त्या दिवशी, म्हणजे एकदम आरामाचा दिवस असतो. पण आपल्याला जर सुट्टी असली तरी आपल्या हाताला काही आराम मिळत नाही त्या दिवशी. आता वाजत ऑलमोस्ट 9, आम्ही लेटच उठलो आहे आज, पण ठीक आहे, एक दिवस चालतं तसं लेट उठणं. तर आता जस्ट मी ब्रेकफास्टच बनवते, पोहे बनवायला घेतलेत मी. खूप दिवसानंतर मी आज लॉंग ब्लॉग शूट करते, म्हणजे काही इमर्जन्सीमुळं किंवा काही कामामुळं मला नाही लॉंग व्हिडिओ शूट करता आला, तर मी शॉर्ट्स व्हिडिओ आतापर्यंत अपलोड करत होते. तर जसं तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला प्रेम दिलं ना, तसंच लॉंग व्हिडिओला देखील प्रेम द्या. आणि रविवार म्हटलं की कसं असतं, म्हणजे कुठल्याच कामाला टाईम लिमिट नसतं. तर आजचं रुटीन कसं असणार आहे माझं मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि रविवार जरी सुट्टीचा दिवस असेल ना तरी त्या दिवशी काम जास्त असतं, म्हणजे इतर दिवशी कसं ऑफिसच्या कामामुळे जास्त क्लिनिंग वगैरे होत नाही घराची, म्हणजे फरशी वगैरे पुसणं म्हणा या गोष्टी रोजच्या रोज होत नाही, पण रविवारी तसं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, त्यामुळे मग तो दिवस खूप हेक्टिक असतो. हे पण उठले, यांनी आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा करून घेतली. आणि सुट्टी दिवशी कसं दोघांना मिळून काम केलं ना तर सुट्टीचा आनंद दोघांना पण एन्जॉय करता येतो. त्यामुळं आमच्यात असं काही नाही की एकानेच काम करावं लागतं. ह्यांची पण मला खूप हेल्प होते कामामध्ये. चहा नाश्ता करून झाला आमचा, आता पुढच्या कामाचं नियोजन करायचं आहे. पुढचं काम असणार आहे क्लिनिंगचं. तर ह्यांनी इकडं माझ्या पाठीमागे बघू शकता कपडे मशीनला लावायला घेतलेत. मी आता क्लिनिंग चालू करते, झाडू मारायचं आणि फरशा पण पुसायच्यात, नंतर जेवणाला देखील सुरुवात करायची. तर दाखवते तुम्हाला मी सगळं माझं पुढचं रुटीन कसं आहे ते. कंटिन्यू राहा माझ्यासोबत. तुम्हाला मी गोष्ट दाखवते, बघा बघू शकता. देवपूजा केली आणि फक्त कपडे मशीन लावले तोपर्यंत कारभारी जमले आमचे, लगेच मोबाईल घेऊन चालू झालं यांचं. माणसांचं खरंच भारी असतं बरं का, म्हणजे एखादं काम केलं की झालं, सुट्टी मिळाली ना. तसं आपलं आहे का तसं नाही ना, सगळी कामं कशी एकदम लक्षपूर्वक काळजीपूर्वक सगळी करावं लागतं आपल्याला.
माझे क्लिनिंग चालूच होतं तोपर्यंत हे आलं मध्येच. यांना त्यांचं वेट चेक करायचं होतं, तर स्वतःचं वेट चेक केलं, मला बोलवलं बघायला आणि नंतर माझ्या पाठीमागे लागले तुझं पण वेट चेक कर म्हणून. आणि मला त्यांनी वेट चेक करायला लावलं शेवटी, बघा तुम्ही. त्यानंतर पटकन मी रांगोळी काढायला घेतली. देवपूजा यांनी ऑलरेडी केलेलीच आणि रांगोळी काढल्याशिवाय ना देवपूजा केलेली असं वाटतच नाही, एकदम फ्रेश वाटतं रांगोळी काढल्यावर. नंतर क्लिनिंग बऱ्यापैकी झाले सगळे करून, फक्त टाईल्स क्लीन करायचे राहिलेत फक्त. पुण्यामध्ये मी बनवणार होतं चिकन आणि बाजरीची भाकरी बनवायची होती, पण आज आहे तुलसी बारशी, त्यामुळं मग आज कॅन्सल केला तो प्लॅन. तर म्हटलं आज काजू मसाला बनवूया. तर त्यासाठी मी ऑलरेडी कांदा आणि काजू बॉईल करून घेतलेत मी, तर बाकीची तयारी करून घेते आणि बोलते तुमच्याशी. कपडे सगळे वॉश करून झाले. मी स्वयंपाक बनवते म्हटल्यानंतर मग यांनी सुकत घालायला चालू केलं. भाजी तर तयार झालीच होती, तर मी पटकन चपात्या बनवायला घेतल्या. पण चपात्या बनवल्यावर पटकन आम्ही दोघांनी मस्त असं जेवण घेतलं. त्यानंतर मी पटकन सगळे भांडे वगैरे क्लीन करून घेतले आणि किचन ओटा पण साफ करून घेतला लगेच. अजून फरशा पुसायच्या देखील बाकी होत्या, ते सगळं आवरल्यावर माझं पटकन मी फरशा पुसून घेतल्या. फायनली सगळी कामं आवरली आमची घरातली आणि आता मस्तपैकी नेटफ्लिक्सवरती मूवी एन्जॉय करणार आम्ही. तर बघूयात कोणता मूवी प्ले करता येते. मूवी पण बघून झाला आमचा. त्यानंतर आम्ही दोघं मस्त असं रेडी झालो, कारण आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं. तर आवरल्यानंतर म्हटलं पटकन पणत्या लावून घ्यावा, कारण त्या दिवशी होती तुळशी बारशी. तर म्हणून पटकन मी पणत्या लावायला घेतल्या आधी.
बाहेर दारामध्ये मी पणत्या लावून घेतल्या आणि आम्ही बाहेर जायला निघालो. संडे असल्यामुळं त्या दिवशी गर्दी पण खूप होती सगळीकडे आणि ते तुळशी बारशी असल्यामुळं तर जास्तच गर्दी. आमचे एक दोन छोटे मोठे काम होते ते आम्ही आवरले आणि बाहेर आले म्हटल्यावर तर पेटपूजा तर झालीच पाहिजे. मग तिथं जवळ असणाऱ्या एका बेकरीमध्ये आलो आणि आम्ही तर पहिले कुपन काढून घेतलं. नंतर आम्ही मस्त अशी शेवपुरी एन्जॉय केली आणि त्याचसोबत पाणीपुरी पण खाल्ली. आणि आम्हाला ऑलमोस्ट 8 वाजलेच होते बाहेर. तर हे म्हटले आता बघ घरी जाऊन कधी जेवण बनवायचं म्हटल्यावर बाहेरनं जेवून जाऊया. मग आम्ही तिथं हॉटेलमध्ये एका गेलो आणि तिथून जेवून घरी आलो. तर जेवणामध्ये आम्ही मागवलं होतं पनीर मखनी आणि चपाती होत्या आणि जिरा राईस पण होता. त्यानंतर आम्ही रिटर्नला निघालो. येता येता एका फळाच्या दुकानामध्ये जाऊन काही फळं घेतली आणि फायनली आम्ही घरी आलो. असा होता आमचा आजचा दिवस. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.